हिंगणघाट लोटन चौक येथील बांधण्यात आलेला पूल काही दिवसातच जड वाहतुकीने तुटला. त्या तुटलेल्या पुलाची पक्की दुरुस्ती करून बांधकाम करण्याची मागणी वार्डातील नागरिकांनी केलेली आहे. लोटन चौक येथे हा पूल 3 महिन्यापूर्वी बांधण्यात आलेला होता. यावरून इतर वाहनासह जड वाहनांची देखील वाहतूक होत होती. पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाल्याने हा पूल महिन्याभरातच खचला आणि त्यावरून वाहतूक करणे दुर्पास्त झाले. लोटन चौक येथील या पुलामुळे 4 वार्डाशी संपर्क जोडला गेला होता. Hanuman ward, Bhimnagar ward, Khandoba ward आणि नन्नाशा वार्डातील वाहतुकीसाठी याच पुलावरून वाहने जात येत होती. पण निकृष्ट बांधकामामुळे महिन्याभरातच पूल मोडकळीस आला आणि चारही वार्डातील वाहतूक खोळंबली. पूल तुटल्यामुळे कोरोना संकटात रुग्णवाहिका, शववाहिनी देखील गरजूंच्या घरापर्यंत पोहोचत नाही. या पुलाची दुरुस्ती करून पक्के बांधकाम करण्याची मागणी करण्यात आली होती, पण नगराध्यक्ष व अधिकाऱ्यांनी अजूनही याकडे लक्ष दिले नाही. पालिका प्रशासन आणि पदाधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे या परिसरातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. नागरिकांना होत असलेल्या त्रासाची दखल घेऊन तुटलेल्या पुलाचे बांधकाम तातडीने करण्याची मागणी विक्रांत भगत यांच्या नेतृत्वात सर्व लोकांनी केली आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.